अशा खूप रेअर केसेस केसेस असतात, की जिथं महिला स्वतःहून स्वइच्छेने या व्यवसायात येतात. पण असं पण केसेस भरपूर आलेले आहेत आपल्याला, की महिलांना तिथं विकलं जातं, की त्यांच्या मनाविरुद्ध त्यांना न सांगता त्या व्यवसायात ढकललं जातं आणि परत तिथून त्यांचं निघणं मुश्किल होतं. तर मग याविषयी तुम्ही काय सांगाल?
मूळतः कसं होतं की ह्या विषयाला म्हणजे बऱ्याच गोष्टी येतात, की एकतर त्या मुलीचं अपहरण केलं जातं.
हं, हं.
म्हणजे प्रेमाच्या जाळ्यामध्ये ही मुलं त्यांना अडकवतात.
अडकवतात. हं.
म्हणजे ह्या वेगवेगळ्या स्टेटवरून आलेल्या महिला असतात आणि वेगवेगळ्या स्टेटमध्ये म्हणजे बुधवार पेठ हा 3 नंबरला आहे जागतिक पातळीवरती.
हं, हं. हं. हो, हो.
त्यामुळे बुधवार पेठ काय आहे हे सगळ्याच लोकांना माहिती आहे.
हो.
त्यामुळे मग इथं जर का त्या महिलेला विकलं तर चार पैसे आपण घेऊन जाऊ आणि आपलं घराच्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित करू असं पुरुषाला वाटत असतं.
हं, हं. हं, हं.
आणि काही ते एजंट लोकांचं, त्या दलाल लोकांचं हेच काम असतं की मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवणं, काही दिवस प्रेमाचं नाटक करणं, रिलेशन ठेवणं आणि काही दिवसानंतर इथं त्या मुलीला आणून विकणं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग कधी-कधी ज्या 18 वर्षाच्या आतल्या पण मुली असतात, शाळेकरी मुली ज्या असतात, त्यांचं ज्यावेळेस आता अपहरणचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे, मिसिंग कंप्लेंट मोठ्या प्रमाणावरती आहे.
मोठ्या प्रमाणात आहे, बरोबर. हं, हं, हं.
सगळ्याच मुली भेटतात आहेत का असं होत नाही.
नाही.
कारण की 18 वर्षानंतरच्या ज्या मुली बाहेर पडतात घर सोडून किंवा घरातनं निघालेल्या असतात, तर एक नियमच असतो की 18 वर्षानंतर ती तिचं आयुष्य जगू शकते आणि ती स्वतःच्या निर्णयाने ती घराच्या बाहेर पडलेली आहे.
हं, हं, हं. हो, हो. काही केसेसची तर नोंद पण होत नाही.
नोंद पण नाही होत.
हं.
आणि काही कुटुंब अशा असतात की चव्हाट्यावरती आपली इज्जत जायला नको, चार लोक आपल्याला नावं ठेवायला नको, त्यामुळे आमची मुलगी बाहेर शिक्षण घ्यायला गेलेली आहे, बाहेर शिकतीये, ती बरी आहे, तिने लग्न केलं आहे, म्हणजे अशासुद्धा गोष्टी घडत असतात की जे तो विषय पूर्णतःच टाळला जातो.
म्हणून सांगतच नाहीत. हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि मुलींच्या बाबतीत असं होतं की त्या भागात जर का एखादी महिला आली आणि जर का ती बाहेर जाऊन तिचं कुणी खून केला किंवा काय झालं किंवा ती 24 तास, आता आपण कसं की आपल्या घरातल्या केसेसमध्ये असं होतं की एखादी मुलगी घराच्या बाहेर पडली तर 24 तास ती च्या आतमध्ये नाही आली तर आपण मिसिंग कंप्लेंट दाखल करतो.
हं, हं. हं. बरोबर.
पण त्या भागात तसं होत नाही.
हं.
एखादी महिला एखाद्या कस्टमर बरोबर कुठं जाते, काय करते, कुणाबरोबर गेली, ह्याविषयीची पण पूर्वकल्पना तिथल्या महिलांना नसते.
हं, हं.
आणि जर का एखाद्या महिलाबरोबर गैरव्यवहार झाला तर तो नंतरच उघडकीस येतो. आणि ज्यावेळेस मग वेगवेगळ्या चौकीतनं काही फुटेज वगैरे घेऊन आणले जातात किंवा फोटो आणले जातात आणि मग कळतं की बाबा ह्या महिलेचा खून झालेला आहे. पण तिची मिसिंग कंप्लेंट कुठेही दाखल झालेली नसते. कुठल्याही चौकीत ती मिसिंग कंप्लेंट नसते. खून झाल्यानंतर त्या महिलेचा शोध घेण्यासाठी मात्र बरीच लोकं म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या असतील, भारतातल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनची लोकं त्या ठिकाणी येतात आणि त्याचा तपास करत असतात की ही महिला अगोदर ह्या व्यवसायामध्ये होती का आणि असं असं तिच्याबरोबर झालेलं आहे म्हणून. आणि ह्या ताईंचं आयुष्य खूप संघर्षात्मक असतं आणि ह्यांच्या आयुष्यामध्ये सुख आणि आनंद हे खूप लांब असतं.
हं, हं.
म्हणजे खूप मोजका क्षण त्यांच्या आयुष्यात असतो की जे आनंदी असतात.
हं, हं.
इतर वेळेस तर ह्यांचं जगणं पण असह्य होत असतं.
बरोबर.
आणि आज ह्या महिला ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीबरोबर शारीरिक म्हणजे जे काय देहविक्री व्यवसाय त्या ताई करतात आहेत किंवा जी लोकं त्यांच्याकडे येतात आणि हा व्यवसायासाठी ती महिला असते आणि ती उपभोगण्याची आहे म्हणून लोकं तिच्याकडे ज्यावेळेस येतात, तर तो प्रत्येक माणूसच चांगला असेल असं पण नसतं ताई.
बरोबर.
प्रत्येकाची मानसिकता ही वेगवेगळी असते. त्या माणसाची शारीरिक स्थिती म्हणा किंवा त्याची राहणीमान म्हणा किंवा त्याचं व्यसन म्हणा, हे तिला इच्छा नसताना सुद्धा सहन करावं लागतं, स्वीकारावं लागतं.
सहन करावं लागतं.
आणि त्यामुळे म्हणजे तिच्याकडे येणारा कस्टमर हा वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. तो स्वच्छच असेल असंही नाही, त्याला स्किनचे प्रॉब्लेम असू शकतात, त्याला इतर आजार असू शकतात. मग अशा वेळेस त्याच्या मागणीनुसार त्या ताईला त्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतात. आणि ज्यावेळेस आपण ह्या विषयाला बोलतो किंवा सांगतो तर त्यावेळेस लोकं असं म्हणतात, अरे पैसे देती मग करायला तर पाहिजेच ना. तर पैसे देत असली तरी ती माणूस म्हणूनच तिचं आयुष्य आहे आणि तिला जगण्याचा तेवढाच अधिकार आहे.
म्हणजे आपण वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांकडे एक माणूस म्हणून बघायला कुठेतरी कमी पडतो.
कमी पडतोय.
बरोबर.